नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं information Adda twenty four by seven या यूट्यूब चॅनलवर. आताच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ म्हणजेच एम I D C मध्ये आठशे प्लस जागांसाठी भरती निघाली होती. त्याच आठशे प्लस जागांसाठीच्या भरती संदर्भात एक नवीन महत्त्वपूर्ण अपडेट प्रसिद्ध झालेली आहे. त्या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे information Adda twenty four by seven. त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता, म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. एम I D C संदर्भात सरळ सेवा भरतीकरिता परीक्षेचे वेळापत्रक जे आहे ते प्रसिद्ध झालेलं आहे. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळातील सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस अंतर्गत परीक्षेचे वेळापत्रक प्रसिद्ध करण्याबाबत काय म्हटलं या सूचना पत्रामध्ये, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळातील सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस अंतर्गत चौतीस संवर्गातील आठशे दोन पदांसाठीची दिनांक चौदा आठ दोन हजार तेवीस रोजी जाहिरात प्रसिद्ध केलेली असून दिनांक दोन नऊ दोन हजार तेवीस पंचवीस नऊ दोन हजार तेवीस या कालावधीत ऑनलाईन अर्ज मागविण्यात आले होते. त्या अनुषंगाने सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस मधील खालील पदांच्या या परीक्षा घेणाऱ्या संस्थेच्या अधिकृत केंद्रांवर खालील दिनांकास घेण्यात येणार आहे. सदर परीक्षेसाठी समान शैक्षणिक पात्रता असलेल्या पदांचे खालीलप्रमाणे गट करण्यात आले असून सदर गटांमधील पदांसाठीच्या परीक्षेचा दिनांक त्या त्या गटासमोर नमूद केलेला आहे. तर बघा मित्रांनो, कोणत्या कोणत्या पदांच्या परीक्षा कधी होणार आहे त्याची तारीख या ठिकाणी देण्यात आलेली आहे. लघुलेखक उच्च श्रेणी गट क, लघुलेखक निम्न श्रेणी गट क, लघु टंकलेखक गट क या तीन पदांच्या परीक्षा तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. त्यानंतर कनिष्ठ अभियंता गट क दोन एप्रिल दोन हजार चोवीस या रोजी होणार आहे. त्यानंतर कार्यकारी अभियंता स्थापत्य गट अ, उप अभियंता स्थापत्य गट अ या पदांसाठी तीन एप्रिल दोन हजार चोवीस ला परीक्षा होणार आहे. त्यानंतर लेखा अधिकारी गट ब, वरिष्ठ लेखापाल गट क या पदांची परीक्षा तीन एप्रिल दोन हजार चोवीस ला होणार आहे. त्यानंतर सहयोगी रचनाकार गट अ, उपरचनाकार गट अ, सहाय्यक रचनाकार गट ब या तीन पदांच्या परीक्षा तीन एप्रिल दोन हजार चोवीस ला होणार आहे. तर बघा मित्रांनो, सदर तक्त्यामध्ये नमूद केलेल्या पदांसाठीच्या परीक्षेचे नियोजन केलेले असून त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे सूचना निर्गमित करण्यात येत आहे. कशा पद्धतीच्या सूचना देण्यात आल्या आहेत त्या सुद्धा आपण पाहूया. ज्या उमेदवारांनी एका गटातील एकापेक्षा जास्त पदांसाठी अर्ज सादर केलेले आहे त्या पदांसाठीची एकच परीक्षा घेण्यात येणार आहे, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. परीक्षेस पात्र असलेल्या उमेदवारांचे परीक्षेचे प्रवेशपत्र हॉल तिकीट महामंडळाच्या संकेतस्थळावर स्वतंत्र लिंकद्वारे परीक्षेपूर्वी किमान सात दिवस अगोदर उपलब्ध करून देण्यात येईल. संबंधित उमेदवारांनी सदर संकेतस्थळावरून त्यांचे परीक्षेचे प्रवेशपत्र म्हणजेच हॉल तिकीट डाउनलोड करून घ्यावे. ऑनलाईन परीक्षा या परीक्षा घेणाऱ्या संस्थेच्या अधिकृत केंद्रांवर घेण्यात येणार असल्याने उमेदवारांनी निवडलेले परीक्षा केंद्र मिळेल याची हमी देता येणार नाही. तर बघा मित्रांनो, तुमचे जे हॉल तिकीट आहे ते परीक्षेच्या सात दिवस अगोदर त्यांनी स्वतंत्र लिंक प्रसिद्ध करून तुम्हाला डाउनलोड करण्यास उपलब्ध करून देणार आहे. तुम्ही जे हॉल तिकीटवर परीक्षा केंद्र दिलेले आहे तेच मिळेल याची हमी त्यांनी दिलेली नाही. त्यानंतर पुढे काय म्हटलंय, स्पर्धा परीक्षेचे ठिकाण व वेळ या बाबी स्पर्धा परीक्षा घेण्यात येणाऱ्या संस्थेने उमेदवारांना दिलेल्या परीक्षेच्या प्रवेशपत्रावर हॉल तिकीट नमूद केलेले आहे. त्याप्रमाणे संबंधित उमेदवाराने त्या त्या परीक्षा केंद्रावर वेळेपूर्वी हजर राहणे अनिवार्य राहील. सदर पदभरतीकरिता परीक्षेस पात्र असलेल्या उमेदवारांनी परीक्षा घेणाऱ्या संस्थेमार्फत त्यांना उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या प्रवेशपत्रामध्ये व माहिती पुस्तकात नमूद केलेल्या सूचनांचे काळजीपूर्वक वाचन करून त्याचे तंतोतंत पालन करावे व परीक्षा केंद्रावर वेळेवर उपस्थित राहावे असे आवाहन परीक्षार्थ्यांना करण्यात येत आहे. उपरोक्त तक्त्यामध्ये नमूद केलेल्या पदांच्या व्यतिरिक्त उर्वरित पदांच्या स्पर्धा परीक्षेबाबत स्वतंत्रपणे सूचनापत्र निर्गमित करण्यात येईल. तर बघा मित्रांनो, याच पदांच्या परीक्षा सध्या त्यांनी अरेंज केलेल्या आहेत. उर्वरित पदांच्या परीक्षेबाबत त्यांनी लवकरच अशाच पद्धतीचं सूचनापत्र प्रसिद्ध करतील. ज्यावेळेस सूचनापत्र प्रसिद्ध होईल त्यावेळेस मी तुम्हाला आपल्या या चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ बनवून नक्की माहिती देईल. त्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पी डी एफ मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर देऊन देईल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पुन्हा एकदा ज्या पदाची परीक्षा आहे त्या पदाचे वेळापत्रक पुन्हा एकदा वाचू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.